नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर वन महाचॅनल कोकणसाद live. बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सनं. जिल्ह्यातील पहिल्या स्वयंचलित गूळ निर्मिती कारखान्याचं उद्घाटन. जबरी चोरीच्या गुन्ह्यातील तीन आरोपी अटक आणि वृक्षतोडीविरोधात नाशिककर आक्रमक. आता पाहूया सविस्तर बातम्या. निसर्गापुढे कोणी मोठा नाही असं सांगत तपोवनमधील वृक्ष तोडू नयेत असं आवाहन अभिनेते संतोष जुवेकर यांनी केलं आहे.
जी जी लोक इकडे आहेत, तुमच्या सकट सगळ्यांसकट तुमची जी भूमिका आहे तीच माझी भूमिका आहे. अं, माझा निसर्ग आहे, मी निसर्गाचा एक भाग आहे आणि निसर्गापुढे कुणी मोठं नाही, कुठली जात नाही, कुठला धर्म नाही, कुठला देवही नाही. निसर्ग हा पहिला आहे आणि आपण भाग आहोत. त्यांनी आपल्याला जन्माला घातलंय, आपण त्याला सांभाळूया. नका करू, हात जोडून विनंती आहे. जे कोणी अधिकारी, सरकार, जे कोणी असेल, म्हणजे हात जोडून विनंती आहे, काय नका करू, नका करू. आपण करतो असं मला वाटतं. कुंभमेळ्यासाठी आहे ते राहू दे ना, आणि भरपूर आहे, भरपूर जागा आहेत, भरपूर पर्याय आहेत आणि आहेत पर्याय आहेत. आणि ते हे सरकार खूप सक्षम आहे, ते हा पर्याय शोधू शकतं, तो पर्याय राबवू शकतं असं माझाही विश्वास आहे. त्यामुळे पुन्हा एकदा विचार करावा, हात जोडून विनंती आहे सगळ्यांकडून, प्लीज हा निर्णय बदला. हे तपोवन आहे, काय कळत नाही मला, पण हात जोडून विनंती आहे, नका करू. आपण बघितलं मी तर जास्त मला बोलताही येत नाही, त्यामुळे मी सल्ला काय देणार, मी फक्त विनंती करतो कळकळीने, अगदी मनापासून, हा निर्णय नका घेऊ. झाडं जगू देत, निसर्ग जगू दे, पुढची पिढी जगू दे.
मागे काही
मला शक्य झालं आणि संधी मिळाली तर नक्की भेट घेऊन माझी इच्छा आहे. पण मी आता तुमच्या मार्फत मी असं नेहमी म्हणतो की आम्ही कलाकार आणि प्रेक्षक किंवा इतर तुम्ही दुवा आहात आमच्यामधले, म्हणजे देव आणि माणूस याच्यामध्ये जो साधू असतात तो एक मिडिओकर असतात ना, ज्याचं कनेक्शन होऊन देतो माणसाचं आणि देवाशी. तर तुम्ही तसे मिडिओकर आहात, साधू आहात आमच्यासाठी. तर माझ्याकडून मी तुमच्यातर्फे विनंती करतो.
नाशिक तपोवनमधील वृक्षतोडीविरोधात नाशिककर आक्रमक झाले आहेत. पाहूयात.
साधुग्रामच्या नावाखाली कुंभमेळ्यामध्ये साधुग्राम उभारायचं या नावाखाली शासनाने हा जो गुन्हेगारी कट केलेला आहे, हे तपोवनातली ही झाडं तोडण्याचा पहिल्यांदा आपल्याला माहिती आहे, आपण पाहतोय सगळीकडे मार्किंग पहिल्यांदा केलं, त्याच्यानंतर या याच्याबद्दल ज्यावेळेला आक्षेप घेतले त्यावेळेला जनसुनवाईचं ढोंग त्यांनी केलं. त्याही वेळेला आम्ही हे म्हणत होतो की तुम्हाला अकराशे झाडं नाही तोडायची. ते असं म्हणत होते की सतराशे, अठराशे पंचवीस असे वेगवेगळे आकडे सांगत होते. पण त्यानंतर म्हणजे ही झाली चोवीस तारखेला आपली जनसुनवाई, चौदा तारखेला दहा दिवस आधीच त्यांनी एक टेंडर काढलेलं होतं तीनशे वीस कोटी रुपयाचं. या चोपन्न एकरपैकी पस्तीस एकर जमिनीवरती recreation, conference rooms, exhibition halls, auditoriums, restaurant, एक लाख स्क्वेअर फुटाचं रेस्टॉरंट, या सगळ्या बांधकामामध्ये या पस्तीस एकर जागेमधली एकूण एक झाडं कापली जाणार. म्हणजे खोटं बोलत होते धादांतपणाने की अकराशे किंवा अठराशे तोडू म्हणून. त्याच्यानंतर हे उघडकीस आलं, तरीही त्यांचं खोटं बोलणं चालू राहिलं. आता काल इथला जो डीपी आहे तो मिळालाय. या डीपी मध्ये हे जेवढे गट नंबर आहेत हे सर्व गट नंबर त्यांनी झोन चेंज केलेला आहे आणि हा पूर्णपणे रेसिडेन्शियल कमर्शियल झोन केलेला आहे. त्यामुळे त्यामुळे या तपोवनामधलं एकही झाड राहणार नाही. हे जे साधूंचं आणि वेगवेगळ्यांचं नावं सांगत असतात, त्या साधून इतकीच तपश्चर्या या झाडांनी केलेली आहे. आणि हे माझं गाव आहे, माझं गाव आहे, या गावातला ऑक्सिजन शाबूत राहायला पाहिजे. याच्यावरती काहीतरी फालतू कारणं सांगतात की याच्या बदल्यात दहा झाडं दुसरीकडे लावू, एकाच्या बदल्यात दहा झाडं लावू. तुम्ही जाऊन सगळ्यांनी कव्हर केलेलं असेल, दीड दीड दोन दोन फुटाच्या अंतरावरती झाडं लाव, तिथं खड्डे खणलेले आहेत. म्हणजे गिरीश महाजन दीड फुटावरती केळी लावतो का जळगावला? स्वतःच्या गावामध्ये तसं वागणार नाही. माझ्या गावाची वाताहत करायला निघालाय, हे होऊ दिलं जाणार नाही. आणि कोणी कितीही काय म्हणेना, याला अनेक प्रकारे रंग देण्याचा प्रयत्न करतायत, पण हे होणार नाही. आम्हाला फक्त आणि फक्त इथलं पर्यावरण हवंय आणि ते टिकवायचं आहे. हे जे सांगितलं जातं की याच्याऐवजी दुसरीकडे करू, आम्ही त्यांना एवढंही सांगितलं की तुम्ही अठरा हजार तिकडे लावणार आहात तर जिथं तुमच्याकडे जागा आहे तिथं साधुग्राम वसवा, कारण अठराशे वरतीच तुम्हाला साधुग्राम करायचं असं सांगत होते, तर अठराशेच्या जागेवरती तिकडे साधुग्राम करा, उरलेली सोळा हजार झाडं पण लावा शिवाय, तर ते नाही करणार. हे असल्या प्रकारची काहीतरी कारणं सांग सांगत राहतील. याच्या विरोधात न्यायालयामध्ये, नॅशनल ग्रीन ट्रिब्युनलमध्ये सगळीकडे याच्या विरोधामध्ये दाद मागितलेली आहे आणि ती मिळेल अशी अपेक्षा आहे. आता फारसा म्हणजे न्यायव्यवस्था सुद्धा कशा प्रकारे असेल, जर का त्या आरती साठेकडेच जर गेलं हायकोर्टात, यांचीच प्रवक्ता होती ती, त्यामुळे त्याचं काय होईल हे सांगता येत नाही, पण त्याच्याही पुढे जाता येईल, सुप्रीम कोर्टापर्यंत सुद्धा जाऊ. पण नाशिकचं पर्यावरण हे जे म्हणतात झाडं तोडू, एक फांदी सुद्धा तोडू देणार नाही नाशिकमध्ये, एक फांदी सुद्धा.
आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना तुमच्या सोबत आहे.
याच्यामध्ये मीटिंग पहिल्यांदा त्यांनी हे ते टेंडर काढलं, त्याच्यात स्पष्ट लिहिलंय साधुग्रामच्या जागेवर हे टेंडर रद्द केल्याचं नोटिफिकेशन पेपरमध्ये प्रसिद्ध करा.
पहिल्यांदा ते आणि मीटिंग करून काय हा काय निगोशिएट करण्याचा विषय नाहीये. झाडं तोडणार नाही एवढं सांगा, संपला विषय. एकही तोडणार नाही, हे टेंडर रद्द करतोय म्हणून सांगा. तो जो झोन बदललेला आहे डीपी मधला तोही दाखवतो. हा तो झोन आहे, संपूर्ण हा बदलून टाकलेला आहे. त्यामुळे हा पुन्हा पूर्ववत ग्रीन झोन करा आणि हे जे काही टेंडर काढले हे पूर्णपणे रद्द केल्याचं नोटिफिकेशन लेखी हे प्रसिद्ध करा. त्यानंतर काय बैठका करायच्या त्या आम्हाला त्या खरंच बैठकांमध्ये इंटरेस्ट नाही. हे एवढं रद्द करा बास. आणि ज्या मूलभूत गोष्टींची गरज आहे, नाशिकचं ड्रेनेज हे तुम्ही सांगत असलेल्या सहा कोटी लोकांना पुरेल इतकं तयार करा पहिले. तीस लाखाचं आमचं गाव आहे, इथं सहा कोटी येणार म्हणून सांगताय, ती व्यवस्था पहिल्यांदा सुधरवा. जिथं चेंगराचेंगरी होऊन माणसं होणार नाहीत याची व्यवस्था करा, कारण ते प्रयागराजला झालंय. हे जर फडणवीस आणि योगीमध्ये काहीतरी रेस लागलेली असली की त्याच्यापेक्षा मोठा कुंभ इथं करून दाखवू, तर ते तुमचा कुंभ तुम्ही तुमच्या पद्धतीने करा, आमचा प्राण घेऊ नका त्याच्यात आणि आमचा प्राणवायू पण घेऊ नका.
Handicap earn and learn trust home या दिव्यांगांच्या संघटनेच्या माध्यमातून वैभववाडीत अर्जुनराव राणे विद्यालयातील विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं वाटप करण्यात आलं. गेली अनेक वर्ष हा उपक्रम या संस्थेच्या माध्यमातून राबविला जातो. समाजातील गरीब व गरजू विद्यार्थ्यांना सर्वतोपरी सहकार्य करण्यासाठी मुंबई येथील handicap earn and learn trust home ही संस्था काम करते. जिल्ह्यातील विविध प्रशालांमधील विद्यार्थ्यांना या संस्थेच्या माध्यमातून दरवर्षी शालेय साहित्याचं वाटप करण्यात येतं. यावर्षी वैभववाडी तालुक्यातील अर्जुनराव राणे विद्यालयात या संस्थेने हा उपक्रम राबवला. यावेळी पोलीस निरीक्षक मनोज सोनवलकर, संस्थेचे कार्याध्यक्ष जयेंद्र रावराणे, मुख्याध्यापक बी एस नादकर, दत्ताजी रावराणे, विजय रावराणे यांसह शिक्षक उपस्थित होते. या साहित्य वितरण प्रसंगी मनोज सोनवलकर यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं, तसंच या उपक्रमाचं कौतुक केलं.
आपल्याला शालेय वस्तू मिळणार आहे, त्यामध्ये आपलं एक शिक्षणाचं करिअर घडावं आणि आपल्याला एक प्रेरणा मिळावी शिक्षणाकरता, यासाठी ते आपल्याला या भेटवस्तू स्वरूपात ते वाटप करत आहेत. या ठिकाणी त्यांनी सांगितले की आम्ही देण्याच्या मनस्थितीत नाही तर आम्ही घेण्याच्या नाही तर आम्ही ते देतो. तर हे आपण या ठिकाणी अवधूत रावराणे साहेब आहेत, त्यांच्याकडे पाहून आपल्याला स्वतःला मनाला वाटले असेल की आपण ही कुठेतरी आपल्याला सगळ्या गोष्टी आपल्याला मिळत असताना आपण कुठेतरी एक ध्येय निश्चित गाठलं पाहिजे, त्यासाठी प्रयत्न केलं पाहिजे. आपण छोट्या छोट्या गोष्टीतून शिकलं पाहिजे आणि त्यासाठी एक आपलं ध्येय निश्चित केलं पाहिजे. आणि शालेय जीवनामध्ये असताना खरोखरच आपण आत्ताच जर काही गोष्टी अंगीकारल्या, शिस्त, आणि आपल्या जी आपल्याला जी जाणीव आहे ती आपण एक त्या पद्धतीने आपण पुढे वाटचाल केली तर निश्चितच आपण भविष्यात काहीतरी करू शकतो. आपले आईवडील आपल्याला या ठिकाणी पाठवतात, त्या पाठीमागचा हेतू आपल्याला लक्षात आला पाहिजे आणि त्याची जाणीव आपल्याला सातत्याने राहिली पाहिजे. आपण ज्यावेळेस विचारदशेत असतो त्यावेळेस आपण स्वतःला कमी लेखायची काहीच आवश्यकता नाही. प्रत्येक जणा विद्यार्थ्यांमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे कलागुण असतात, ते कलागुण त्यांनी जोपासले पाहिजेत. तुम्ही रोज देवाला पूजता, रोज त्यांना अभिवादन करता, त्यांची पूजा करता. श्रीकृष्णाचा जन्म कुठं झालेला आहे? जेलमध्ये झाला. माहित आहे तुम्हाला सगळ्याला. त्यांच्या आईवडिलाचं प्रेम मिळालं का नाही त्याला? तसंच त्याला असं तरी आपल्याला परिस्थिती नाही की आपला कुठंतरी जन्म जेलमध्ये झाला आहे. तुम्ही बघितलं असेल, श्रीराम हे अयोध्येचे राजा होते, परंतु चौदा वर्ष वनवास भोगला त्यांनी. जे पांडव होते त्यांना एका इंच जमिनीसाठी युद्ध करावं लागलं. तसंच आपल्या देवदेवतांपासून, आपल्या पूर्वजांपासून, आपले जे महामानव आहेत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, डॉक्टर अब्दुल कलाम असतील, सर्व महामानव आहेत, त्यांच्या प्रत्येकाच्या जीवनामध्ये संघर्ष आलेला आहे आणि तो संघर्ष करणं क्रमप्राप्त असतंय. तुम्ही विद्यार्थी दशेतच आपले आपले ध्येय निश्चित करून आणि त्या दृष्टीने पाठीमागं प्रयत्न करून आपण खरोखरच आपल्याला कष्टाशिवाय पर्याय नाही आणि त्या दृष्टीने तुम्ही सर्वांनी प्रयत्न करणे गरजेचं आहे, कष्ट करणे गरजेचं आहे. आपले अध्यापक विद्यार्थी शिकवतात त्याकडे जरूर त्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. तुमचे मित्र बनवताना चांगले मित्र बनवले पाहिजेत, वाचनाची आवड लावली पाहिजे. छोट्या छोट्या गोष्टी आहेत, तुम्ही येताना क्लासमध्ये बसताना सुद्धा शिस्तीने बसलं पाहिजे. प्रत्येक गोष्ट ही शिस्तीने केली पाहिजे आणि त्या दृष्टीने आपण आपल्या विद्यालयाचे पर्यायाने वैभववाडीचे, तालुक्याचं आणि महाराष्ट्राचं नाव लौकिक केलं पाहिजे. ह्या संस्थेचा पाया हा तुम्ही सगळे विद्यार्थी आहात आणि त्याचा कस याच्यातला एक विद्यार्थी ज्यावेळेस सर्वोच्च पदावर पोहोचतात त्यावेळेस पर्यायाने शाळेचं नाव मोठं होतं. त्यापेक्षा अभिमान शिक्षकांना कोणताच नसतो. शिक्षकांना फक्त स्वार्थ एवढाच असतो की आपला विद्यार्थी कुठेतरी मोठा व्हावा, एवढाच शिक्षक.
आमचा हा ए- वैभववाडी म्हणजे आमच्या राव लोकांचं राज्य आहे आमचं, ही राजधानी आमची, रावांची खास. तर इथे मला पहिलं सॉरी म्हणायला पाहिजे, क्षमा मागायला पाहिजे, कारण आज तुमचा रजेचा दिवस आहे आणि माझ्यामुळे तुमच्या या शाळेची जे कमिटी मेंबर्स आहेत, मेन इन्चार्ज, त्यांनी बोलवलं. कदाचित तुम्हाला आणि काही जणांना वाईटही वाटलं असेल, रागही आला असेल. खरंच ती व्यक्ती आहे ना फणसासारखी आहे, काटेरी बोचरी, त्यांचा शब्द वाक्य बोचरं आहे, पण त्यांच्या मनात एक स्वार्थ आहे. माझ्या शाळेतल्या मुलांसाठी काही फायदा होतोय ना, मग त्यासाठी ते कुठचे कुठेही उडी मारायला तयार होतात. तुमच्यासाठी त्यांचा एकच उद्देश असतो की ही शाळा माझी आहे, ही मुलं माझी आहेत. मग यासाठी त्यांना स्वतः स्वतःही त्रास घेतात आणि इतरांनी. तुम्हाला आज कंटाळा आलाय मला माहिती आहे की आजच्या सुट्टीच्या दिवसात सलग रजा मिळाली असती, पण आज यावं लागलं.
पण तुम्ही आलात, कारण ते माझ्यासाठी त्यांनी ऍडजस्टमेंट केलेली आहे, कारण.
फोंडाघाट येथे सकाळच्या सुमारास घरात घुसून दोन महिलांच्या अंगावरील दागिने चोरण्याचा प्रयत्न फसल्यानंतर पसार झालेल्या त्या टोळीला अखेर स्थानिक गुन्हा अन्वेषण शाखेच्या पथकानं भिवंडी, ठाणे, नेरूळ आदी भागातून अटक केली आहे. तीन आरोपींना अटक करून एल सी बी शाखेचे पथक शनिवारी सकाळच्या सुमारास कणकवली पोलीस ठाण्यात दाखल झाले होते. जगदीश श्रीराम यादव भिवंडी, चनाप्पा कांबळे ठाणे, नागेश हनुमंत माने नेरूळ अशी अटक केलेल्या संशयित आरोपींची नावं आहेत. तिघांनाही शनिवारी दुपारनंतर न्यायालयात हजर करण्यात आलं. ही घटना तीस नोव्हेंबरला सकाळी सात वाजण्याच्या सुमारास घडली होती. तृप्ती लिंगरस व त्यांच्या आई या दोघी घरी होत्या, तर तृप्ती यांचे भाऊ मॉर्निंग वॉकला गेले होते. याच दरम्यान वरील तिन्ही इसम जबरदस्तीने त्यांच्या घरात घुसले. त्यांनी तृप्ती व तिच्या आईच्या अंगावरील दागिने पळवण्याचा प्रयत्न केला. मात्र दोघींनी आरडाओरडा केल्यानंतर तिन्ही चोरटे आपल्या हातातील साहित्य तिथेच टाकून पसार झाले होते. याबाबत तृप्ती यांच्या फिर्यादीनुसार घटनेची कणकवली पोलीस ठाण्यात नोंद करण्यात आली होती. याबाबत कणकवली व एल सी बी पोलीस दोघांचाही समांतर तपास सुरू होता. संशयितांचा ठावठिकाणा आढळल्यानंतर एल सी बीची टीम पोलीस उपनिरीक्षक अनिल हाडळ यांच्या मार्गदर्शनाखाली मुंबईच्या दिशेने रवाना झाली. अखेर एल सी बीच्या पथकानं तिन्ही संशयितांना शोधून काढलं. तपोवनमधील वृक्षतोडी विरोधात सुरू असलेल्या आंदोलनात शिवसेना नाशिकच्या जनतेसोबत असल्याचं संजय गायकवाड यांनी सांगितलंय. पाहूयात.
नाही, कुंभमेळ्यासाठी इतक्या मोठ्या झा जागेत म्हणजे झाडांचं वृक्ष तोडणं, मला वाटते त्या झाडांशी अनेकांशी आस्था जोडलेली आहे, अनेकांची भावना त्या ठिकाणची आहे आणि म्हणून आस्थेचा भावनेचा विचार केला गेला पाहिजे. आणि एकीकडे आपण दिवसेंदिवस विकास करतो, विकास करताना जंगलाचा ऱ्हास करतो आणि त्याच्यामुळे पर्यावरणाचा धोका निर्माण झालेला आहे, ग्लोबल वॉर्मिंगचा प्रॉब्लेम मोठ्या प्रमाणात उभा राहिलेला आहे. तर आणि त्याच्यामुळे शिवसेना ही जनतेच्या सोबत त्या ठिकाणी उभी आहे आणि म्हणजे आम्ही पण शिवसेनेचं जे भूमिका ती असेल तर तीच भूमिका आमची पण त्या ठिकाणची असेल.
देवाभाऊमय आहेच, पण इतर पक्षही देवाभाऊंच्या इशाऱ्यावर चालतात असं मंगल प्रभात लोढा म्हणतात.
मंगलप्रसाद लोढा साहेबांनी सांगितलं की भारतीय जनता पक्ष तर देवाभाऊचा आहे, त्याच्यामध्ये काही नाकारता येत नाही, परंतु सगळेच पक्ष देवाभाऊ चालवतात हे सगळं शंभर टक्के खोटं आहे. शिवसेना हा पक्ष शिवसेनेच्या ध्येय धोरणावर चालतो. आमचे मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेब आहेत, ते जे पक्षाला दिशा देतात, ते ज्या सगळ्यांना काय आंदोलन करायचे का निदर्शनं करायचे का काय आणखी जनतेकरता काय करायचं, हे सगळे आमचे ध्येय धोरण पक्ष ठरवत असतो. त्याच्यामुळे लोढाजीच्या बोलण्यामध्ये आम्हाला काही तथ्य वाटत नाही, ते त्यांनी त्यांच्या प्रेमापोटी केलेलं वक्तव्य असावं. नाही, कुंभमेळ्यासाठी इतक्या मोठ्या झा जागेत म्हणजे झाडांचं वृक्ष तोडणं, मला वाटते त्या झाडांशी अनेकांशी आस्था जोडलेली आहे, अनेकांची भावना त्या ठिकाणची आहे आणि म्हणून आस्थेचा भावनेचा विचार केला गेला पाहिजे. आणि एकीकडे आपण दिवसेंदिवस विकास करतो, विकास करताना जंगलाचा ऱ्हास करतो आणि त्याच्यामुळे पर्यावरणाचा धोका निर्माण झालेला आहे, ग्लोबल वॉर्मिंगचा प्रॉब्लेम मोठ्या प्रमाणात उभा राहिलेला आहे.
तर आणि त्याच्यामुळे शिवसेना ही जनतेच्या सोबत त्या ठिकाणी उभी आहे आणि म्हणजे आम्ही पण शिवसेनेचं जे भूमिका ती असेल तर तीच भूमिका आमची पण त्या ठिकाणची असेल.
देवाभाऊमय आहेच, पण इतर पक्षही अ, देवाभाऊंच्या इशाऱ्यावर चालतात असं मंगल अ, प्रभात लोढा म्हणतात.
मंगलप्रसाद लोढा साहेबांनी सांगितलं की भारतीय जनता पक्ष तर देवाभाऊचा आहे, त्याच्यामध्ये काही नाकारता येत नाही, परंतु सगळेच पक्ष देवाभाऊ चालवतात हे सगळं शंभर टक्के खोटं आहे. शिवसेना हा पक्ष शिवसेनेच्या ध्येय धोरणावर चालतो. आमचे मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेब आहेत, ते जे पक्षाला दिशा देतात, ते ज्या सगळ्यांना काय आंदोलनं करायचे का निदर्शनं करायचे का काय आणखी जनतेकरता काय करायचं हे सगळे आमचे ध्येय धोरण पक्ष ठरवत असतो. त्याच्यामुळे लोढाजीच्या बोलण्यामध्ये आम्हाला काही तथ्य वाटत नाही, ते त्यांनी त्यांच्या प्रेमापोटी केलेलं वक्तव्य असावं.
वाभे वैभववाडी नगरपंचायतीचे माजी नगरसेवक संताजी रावराणे व ॲडव्होकेट भाविका काटे यांचा शाही विवाह सोहळा सोनाळी येथील सुविधा स्मृती निवासस्थानासमोर भव्य पटांगणावर शुक्रवारी सायंकाळी संपन्न झाला. जिल्ह्याचे पालकमंत्री नितेश राणे यांनी दोन्ही उभयतांना शुभाशीर्वाद दिले. पाहूयात. वैभववाडी तालुक्याचे माजी सभापती अरविंद रावराणे यांचे सुपुत्र व माजी नगरसेवक संताजी रावराणे यांचा शुक्रवारी सायंकाळी विवाह सोहळा संपन्न झाला.
भ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः. एतत्कर्म प्रधान देवताभ्यो नमः. शुभमंगल सावधान.
सोनाळी येथील त्यांच्या निवासस्थानासमोरील अनेक मान्यवर व हजारो नागरिकांच्या उपस्थितीत संताजी व भाविका यांचा विवाह सोहळा संपन्न झाला. शाही थाट, राजेशाही जल्लोष आणि आधुनिकतेचा अनोखा संगम साधत झालेला विवाह सोहळा संपन्न झाला. नवरदेव नवरीचे आगमनापासून ते संपूर्ण विवाह विधीपर्यंत प्रत्येक क्षण आकर्षक आणि अविस्मरणीय ठरेल अशा पद्धतीने सजवण्यात आला होता. लग्नस्थळाचे राजवाड्यासारखे सजवलेलं प्रासादिक प्रवेशद्वार, दिव्यांच्या रांगोळीत नटलेली जागा, फुलांच्या सुगंधाने दरवळलेला परिसर आणि आकर्षक पारंपरिक आधुनिक सजावट पाहताच पाहुणे थक्क झाले. नवरदेवाचा शाही स्वारीतील भव्य प्रवेश आणि नवरीचे राजकन्येसारखे आगमन हा या सोहळ्याचा मुख्य आकर्षण ठरला. वाद्य, मृदुंग, ढोल ताशा यांच्या गजरात झालेली वधूवरांची भेट, उपस्थितांसाठी अतुलनीय सुसज्जता, शाही वैभव आणि मोहक वातावरण यामुळे हा विवाह सोहळा तालुक्यातील सर्वश्रेष्ठ आणि अविस्मरणीय ठरला अशी प्रशंसा सर्वत्र होत आहे. बाबासाहेबांनी दाखवलेल्या विचारांवर चालण्याचा प्रयत्न करत राहू अशी भावना मंत्री नितेश राणे यांनी व्यक्त केली. पाहूयात.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नी जो काही जी काही प्रेरणा आणि जो काही मार्ग आपल्या सगळ्या जणांना त्यांना त्यांच्या जीवन प्रवासातून दाखवलेला आहे आणि एक मानव म्हणून, नागरिक म्हणून आपल्याला जगण्याचा अधिकार हा फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळेच मिळालेला आहे. आणि म्हणून आज त्यांच्यासमोर नतमस्तक होत असताना आपला देश आणि आपला राज्य आणि आमचा सिंधुदुर्ग जिल्हा हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दाखवलेल्या मार्गावर, त्यांनी दाखवलेल्या विचारांवर चालण्याचा प्रयत्न आम्ही लोकप्रतिनिधी म्हणून सदैव करत राहू, हीच भावना आजच्या निमित्ताने मी व्यक्त करतो.
सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पहिल्या स्वयंचलित गूळ निर्मिती कारखान्याचं पालकमंत्री नितेश राणेंच्या हस्ते उद्घाटन झालं. वैभववाडी येथील नादवडे या गावी उभारण्यात आलेल्या या कारखान्याच्या उद्घाटनप्रसंगी मंत्री राणे यांनी जिल्ह्यासाठी ही अभिमानाची बाब असल्याचं सांगितलं. अष्टकृपा प्रायव्हेट लिमिटेड कंपनीच्या माध्यमातून हा कारखाना उभारण्यात आला. या प्रसंगी काय म्हणाले मंत्री नितेश राणे, पाहूयात.
आज लोकप्रतिनिधी आपल्या स्थानिक लोकप्रतिनिधीच्या पलीकडे सिंधुदुर्गाचा नागरिक म्हणून आणि या जिल्ह्याच्या भविष्याच्या दृष्टिकोनातून काम करणारा एक कार्यकर्ता म्हणून त्या दृष्टिकोनातून अगर आपण पाहिलं तर माझ्यासाठी हा कार्यक्रमाला उपस्थित राहणं हे अत्यंत अभिमानाची गोष्ट आहे. गोखलेजी आणि त्यांचे सर्व सगळे सहकार्याने नारकरजी असतील सगळे, त्यांनी हा आमच्या वैभववाडी नाद नाधवडे वैभववाडीमध्ये जो हा प्रकल्प जो तुम्ही उभा केलेला आहे तो आमच्या सिंधुदुर्गच्या अर्थकारणामध्ये, उद्योग जगामध्ये आणि भावी पिढीला खऱ्या अर्थाने प्रोत्साहन देणारापैकी हा प्रकल्प आहे असा मानणाऱ्यापैकी मी. मला आठवतं दीड का दोन महिन्या अगोदर सन्मान्य राणेसाहेब आपल्या इथे आले होते आणि एक तासभर चर्चा आपल्याबरोबर केली आणि अर्धा तास चर्चा माझ्यावर घरी केली आणि तुझ्या वैभववाडीमध्ये अशा गोष्टी होत आहेत, असा एक चांगला प्रकल्प उभं करतायत, त्याला तू मितेश वाटेल ती मदत करायची, हा सल्ला वजा धमकी मला ऑलरेडी आलेली आहे. आणि म्हणून मी आपण सगळ्या जणांना सांगेन, सन्मान्य राणे साहेब असतील, सन्मान्य चव्हाण साहेब असतील, मुख्यमंत्री म्हणून आमचे फडणवीस साहेब असतील, आम्ही सगळेजण सिंधुदुर्ग असो, कोकण असो, महाराष्ट्र असो, या राज्यातल्या जिल्ह्यातल्या जन तरुणांना त्यांच्या जिल्ह्यामध्ये राहून स्वतःच्या पायावर उभं कसं करू शकतो, कशी ताकद देऊ शकतो, दोन हाताला काम कसं देऊ शकतो, या दृष्टिकोनातून आमचे सातत्याने प्रयत्न होत असतात. सन्मान्य राणे साहेबांनी नव्वद पासून ते आतापर्यंत सातत्याने नोकऱ्या असतील, उद्योजक असेल, आरोग्य आणि शिक्षण या कुठल्याही क्षेत्रामध्ये कुठलाही तरुण कोणीही त्यांच्याकडे आलं, राणे साहेबांनी कधीच त्यांना नाही बोलले नाही आणि नेहमीच प्रोत्साहन दिलेलं आहे. त्यांची नेहमीच ही भावना राहिलेली आहे की सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये राहूनच आपल्या तरुण दृष्टिकोनातून त्यांनी नेहमी लक्ष त्यांनी घातलेलं आहे. आणि त्या नजरेने अगर तुम्ही पाहिलात तर हा प्रकल्प अत्यंत महत्वाचा आहे. ज्या पद्धतीने आपण पूर्ण प्रकल्प मला फिरून सांगितला, माझ्यासाठी खरंच अभिमानाची गोष्ट आहे. जसं मला ते ऊस उभं करून तुम्ही मला पहिलं गाळप करण्यासाठी माझा फोटो काढला, मी आमच्या प्रमोदजींना सांगितलं असे फोटो आम्ही फक्त पश्चिम महाराष्ट्रामध्ये बघतो, असे ते आपले मोठ्यातले मोठे नेते आपल्याला खांद्याला खांदवून उभं राहून ते फेटे बिटे लावलेले आणि असा कुठला तरी गाळपचा मोठा कार्यक्रम आणि असे एकदम ते पश्चिम महाराष्ट्र स्टाईल सगळे उभे असतात. पण आज आमच्या कोकणामध्ये पण आम्हाला फोटो काढण्याची तशी संधी दिल्याबद्दल आपल्या सगळ्या जणांना मनापासून मी आपल्याला आभार मानतो. खरंच हे अशा पद्धतीचे प्रकल्प आमच्या जिल्ह्यामध्ये येणं हे माझ्या दृष्टिकोनातून आणि जिल्ह्याच्या भविष्याच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्वाचं आहे. कारण का आपल्या जिल्ह्याच्या नागरिकांमध्ये, जिल्ह्याच्या तरुण तरुणींमध्ये उद्योजक बनण्याची एक भावना निर्माण होते. नोकरी करण्यापेक्षा नोकरी देणारे तुम्ही बना, हे जो विचार आपण सातत्याने सगळ्यांकडून ऐकत आलेलो आहे, ती भावना आपल्या सगळ्यांमध्ये जोपासलीच पाहिजे हा मानणाऱ्यापैकी मी आहे.
शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. जिल्ह्यातील पहिल्या स्वयंचलित गूळ निर्मिती कारखान्याचं उद्घाटन. जबरी चोरीच्या गुन्ह्यातील तीन आरोपी अटक आणि वृक्षतोडीविरोधात नाशिककर आक्रमक. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत रहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज, कोकणचा नंबर वन महा चॅनल kokansad live. धन्यवाद.